नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातरा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संविधान भूमिपूजन कार्यक्रम संपन्न, संदीपतात्या ठोंबरे यांची माहिती. Hadara News network. संविधान गौरव अभियानाच्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून बांधण्यात येत असलेले संविधान मंदिराच्या भूमिपूजनाचा समारंभ आज समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. यावेळी कार्यक्रमामध्ये संविधानाचा गौरव संदर्भात माहिती देताना संदीप तात्या ठोंबरे, भारतीय अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश
अंबापूर आणि या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेब, या जिल्ह्याचे समाज कल्याणचे सभापती यांच्या प्रयत्नातून खरं तर नागेवाडी या ठिकाणी संविधान भवन उभं राहतंय, त्याबद्दल शेठ आमचं काळीज भरून आलं. त्याचं कारण असं आहे की मागास तुम्ही असं म्हणत होता की नारळ फोडा, नारळ फोडा, कधी आमच्या समाजाला नारळाजवळ तर आहे का? म्हणजे आमच्या समाजाला, कारण पुढारी आला की तोच नारळ फोडतो. म्हणजे आतापर्यंत आमच्या मग मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल, आमचा रामोशी समाज असेल, पुढारी आला की त्यानं नारळ फोडायचं, फटाकड्या त्यालाच वाजते त्या. पण इथं परिस्थिती उलटी आहे की इथल्या समाजाला पुढे घेऊन समाजाच्या हस्ते हा सन्मान होणं आणि त्या नुसतं सामाजिक न्याय भवन हा विषय नाही, तर या भवनाच्या पाठीमागे या समाजाच्या भावना आहेत, बाबासाहेबांच्या प्रती असणारा आदर आहे. आणि ते आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे महाराष्ट्रभर आपण सगळ्या त्यांच्या कामात बघत असतो की सामाजिक न्यायाची जी काही प्रक्रिया आहे ती बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून राबवली, ती सामाजिक न्यायाच्या माध्यमातून आपल्या समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोचली पाहिजे, यासाठी काम करणारे काही थोडी लोक आहेत आणि त्याच्यामध्ये काम करणारा आपल्या भागात आणि महाराष्ट्राचा एक धान्यवाग म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं गोरगरिबांच्या संदर्भामध्ये, ते आमदार गोपीचंद पडळकर साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शेठ तुम्ही काम करताय, याचा आम्हाला आनंद आहे की आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पक्ष सगळेच आहेत, बाबासाहेबांचं नाव घेऊन काम करणारे अनेक पक्ष आहेत, पण आम्ही ज्यांना जातीवादी म्हणत होतो, आज त्यांच्या माध्यमातून इथं संविधान भवन उभा राहतंय, ही सुद्धा आपल्याला परीक्षण करण्याची गरज आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 11 जानेवारी ते 25 जानेवारी हा संविधान गौरव अभियान हे महाराष्ट्रामध्ये आणि सबंध देशामध्ये चालू आहे आत्ता. आणि त्यातला एक दिवस झाला आहे आणि 12 जानेवारी आज आहे, 13 जानेवारी. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आज नागेवाडी या ठिकाणी संविधान भवन होतंय आणि ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखालनं त्यांनी या मतदारसंघामध्ये आपल्या खानापूर गटामध्ये जवळजवळ कोट्यवधी शेकडो कोटीची कामं दिलेत. काय ह्यांचा संबंध नाही. कधी आले का आपल्या दारात मतं बितं मागायला? काय नाही. तुम्ही मतं द्या अगर देऊ नका, पण मी माझ्या समाजापर्यंत आहे, मी माझ्या समाजात काम करणाऱ्या लोकांच्या पर्यंत आहे, ही भावना ठेवून ते काम करतायत. लक्षात आलं? आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, बाबा आम्ही सगळी समाजाची सगळी मंडळी की बाबासाहेबांच्या प्रती आम्हाला आदर आहे, बाबासाहेबांचं रक्त आमच्यामध्ये आहे, तसंच रक्त ते तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही जय भीम म्हणून काम करताना पुढे येत आहे. आणि त्या अभियानाच्या माध्यमातून त्या अभियानामध्ये आज इथं संविधान भवनाचं भूमिपूजन उभं होते, भूमिपूजन इथे होते आणि चांगली वास्तू या रस्त्यामध्ये जातानाही फार मोठा हायवे होणार आहे. या हायवेचं काम झाले, 8 पदरी मला वाटतं रस्ता होणार आहे. जे मुंबई एक्सप्रेस आपण वे म्हणतो अशा पद्धतीचा हायवे होणार आहे. त्याला या हायवेच्या उद्घाटनाच्या वेळेला सन्माननीय केंद्रातले मंत्री, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरीजींना आणायला तुम्ही गेला होता आणि त्या दिवशी या हायवेचा नारळ फुटलाय आणि आज भाग्य आहे की त्या हायवेला लागून इथं बाबासाहेबांच्या नावानं चांगलं संविधान भवन उभं राहतंय. मी आपल्या सर्वांना, आता नावं माझ्याकडे सगळ्यांचीच आहेत, आता सगळीच लोक आहेत, सगळ्यांची नावं घेणं बरोबर नाही, पण तरीसुद्धा आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो की बाबासाहेबांचा विचार आपण पुढे घेऊन जाताना जो राजकारणी आहे तो बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन चाललाय का हे सुद्धा आता तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून ते आपण तपासाल आणि या पडळकर बंधूंच्या पाठीमागे आपली ताकद उभी कराल अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.